जामनेर नगरपालिकेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने मोठे अभूतपूर्व यश मिळवले आहे. लोकनियुक्त नगराध्यक्षपदी साधना गिरीश महाजन यांची बिनविरोध निवड झाली. हे सारे होण्यामागे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांचे प्रयत्न, यांचे विकास कामाला दिलेले बळ कारणीभूत असल्याची जनभावना आता पुन्हा बळावली आहे. आता नगरपालिकेच्या नगराध्यक्षांचा पदभार स्वीकारला जाईल, त्याच वेळेला नगरपालिकेतील गटनेता निवडला जाईल. गटनेता कोण होणार याची उत्सुकता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये लागून राहिली आहे. याचबरोबर भारतीय जनता पक्षाकडून निवडून आलेले नगरसेवक देखील या उत्सुकतेत आहेत की यंदा आपल्या नगर परिषदेचा गटनेता कोण असेल. गटनेता पदासाठी आम्हाला मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार तीन नावे चर्चेत आहेत. पहिले नाव आहे अतिश छगनराव झालटे. अतिश झालटे हे तिसऱ्यांदा नगरपालिकेत भाजपचे नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. मतदारांशी त्यांची जुळलेली नाळ ही त्यांच्या यशाचे गमक म्हटले जाते. दुसरे प्रभावी स्पर्धक असलेले प्रशांत भोंडे, डॉक्टर प्रशांत भोंडे हे गेल्या 5 वर्षात गटनेते होतेच, परंतु पुन्हा त्यांना संधी मिळेल का याची उत्सुकता लागून राहिली आहे. तिसरे स्पर्धक युवा कार्यकर्ते भारतीय जनता पक्षातून निवडून आलेले सुहास पाटील यांना मतदारांनी पुन्हा दुसऱ्यांदा नगर परिषदेत पाठवले आहे. या तिघांमध्ये चुरस नसली तरी स्पर्धा आहे. ही स्पर्धा निकोप आहे. भारतीय जनता पक्षाची शिस्त पाहिली म्हणजे ज्यांना पक्षाने संमती दिली किंवा ज्यांचे नाव पुढे केले त्यांना गटनेता म्हणून निवड केली जाईल, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. तरी सुद्धा या वेळेला गटनेते पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता जशी सर्वसामान्यांना लागून राहिली आहे, तशीच उत्सुकता नगर परिषदेत निवडून आलेल्या नगरसेवकांना देखील लागली आहे.